नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चोवीस फेब्रुवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्रीरामपूर आवक बावीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे नव्वद रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक एकशे पस्तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक सोळाशे एकावन्न, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे सत्तावन्न, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. वाई आवक एकशे पन्नास, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. मुंबई आवक तेवीसशे अठ्ठावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. जळगाव आवक ऐंशी, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. धन्यवाद.